नमस्कार, welcome to my show. आज आपण करणार आहोत शिराळ्याच्या सालांची चटणी. याला कोणी दोडका बोलते, कोण शिराळी, कोण तुरई. आता बघा, मी शिराळी धुवून छानपैकी सालं काढून घेतलेली आहे. आता यात काय काय लागेल बघा आपल्याला. शिराळ्याचं सालं, लसूण एक मोठा, मी खोबरं भाजून घेतले, शेंगदाणे घेतलेले भाजून आणि कढीपत्ता, मिरच्या, कोथिंबीर असं हे सगळं सामान लागणार आहे. आता आपण तेलावर थोडंसं लसूण आहे ना बघा, मी तळून घेणार छानपैकी. पहिले मी त्याच्यातच नारळ भाजला आणि लाल झाल्यावर त्याच्यात मी कढीपत्ता टाकला, मिरच्या टाकल्या. आमच्याकडे थोडं तिखट कमी लागते, तुम्ही जरा अजून 4-5 मिरच्या जास्त घेऊ शकता. कोथिंबीर टाकली आहे आणि सगळं परतून घ्यायचं. शिराळ्याची सालं टाकायची याच्यात बघा, आणि परतून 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 घ्यायचं. शिराळ्याची सालं थोडी शिजली पाहिजेत, ते आपण झाकण नाही ठेवायचं, परतून घ्यायचं. एकदा तुम्ही खाल्लीत ना तर नेहमी खा, एवढी सुंदर लागते. आणि यात खूप प्रकार फायबर जास्ती आहे शिराळ्याच्या सालामध्ये, म्हणून पूर्वीची लोकं शिराळ्याच्या सालाचा उपयोग जास्ती करायचे. त्याच्यात आपण आता 2 चमचे जिरं, चिंच टाकले, तुम्हाला जेवढी आवडेल तशी, मीठ टाकले, थोडं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात आता आपण भाजलेला नारळ, सुकं खोबरं आहे ते टाकणार आहोत. सुकं खोबरं जरा अगोदर मी भाजून घेतले आणि शेंगदाण्याचं कूट होता माझ्याकडे बघा, तुम्ही भाजलेले शेंगदाणे पण टाकू शकता. आणि नारळ, आणि हे परत थोडंसं आता परतून परतून घ्यायचं. शिराळ्याचे सालं मी 10 मिनटं तरी परतून घेतली आणि तो लसणाचा वगैरे वास एवढा मस्त सुटला आहे ना, बघा छान झालेलं आहे. आता मी थंड केलं, थंड केलं की मग आपण मिक्सरवर ते वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला पाटावर वाटायचं असेल पाटावर वाटू शकता. आणि रवाळ असं पाणी न टाकता ही चटणी आहे ना जवळजवळ 15 दिवस राहते फ्रीजमध्ये. तर बघत राहा Saas Bahu Nok Jhok Recipes आणि करायला खायला विसरू नका. अतिउत्तम लागते, सुंदर लागते. म्हणजे एकदा केलं तर तुम्ही ती नेहमी नेहमी कराल. आणि तुमच्याकडे शिराळ्याला काय म्हणतात ते मला नक्की कळवा. बघत राहा Saas Bahu Nok Jhok Recipes.